अरे तर लाईन बघतो का केवढी या.
लाईन लावली.
बहिणींची लाईन.
दाव.
इकडं ना नखपालीस लावायचं काम चालू आहे बरं का. पिल्या बस की. अरे राख्या बांधायच्या सोडून नखपालीस.
ह्या लावायची.
सागर, नक्की नखपालीस लावतोय कुणाला तू?
हा. ओके, बारकूच्या हातात.
हा, बारकुशा हाताला लावतोय वय? होय वहिनी,
घ्या.
हा?
नक्की नखपालीस लावतोय कुणाला?
घ्या तुम्ही.
ती लावायचं एकाला पण हात येतोय दुसऱ्याचा.
होय, लावायचं एकाला पण हात येतोय दुसऱ्याचा. होय चकुली?
ती दुसरी दुसरी आणलेलं मेहंदी, आपली मेहंदीच म्हणते ती राख्या कुठे इथं?
हा,
असते ना कुठं काय माहिती.
चंबू.
राखी राखी बांधायची का नक्की काय करायचंय?
ती ती मामीला राख्या द्यायच्या.
मामीला द्यायची का म्हणलं राखी बांधायची या?
हा, तेच तेच.
कितीला येतं हे? 20.
50ला होत्या, ते कमी करून करून.
कमी करून
कमी करून करून 20 पदर आणल्या.
भांडणं करून म्हणजे मोजून आणलं.
ही नखपालीच्या बाटल्या एवढ्या मेहंदीचा कोण घेऊन आलाय सागर?
हे दोन्ही बी आवडलं मला पण.
छान आल्या
सागरला सांगितलं होतं नखपालीस आण म्हणून, त्याने हे घेऊन आलाय. स्वीटीला काय कलर एक पण पट्टा नाही बघा. कस काय कृष्णा पिलू, तू राखी बांधली बघू दाखव मला.
ह्याच्या ह्याच्या
ही ना ही
इथं.
ये.
शंभूसाठी राखी आणली होती. हो, ही शंभूसाठी राखी आणली होती ताईनी. तायशा हो, शंभूसाठी राखी आणलेली बांधली ह्यानी.
घे.
मला आवडत नाही तसली राखी.
हा,
ही ह्याच्यावर लावायची आणि ह्याच्यावर.
मला आवडत. छान बाळा, कुठनं शिकलाय?
तसली राखी मला आवडत
मी कोर्स नाही केला या राखी.
कसली घड्याळाची अजून ह्यानी घेतली बांधायला.
नाही. ही नाही, ही नाही आवडत.
त्याला म्हणलं तर पुढच्या वेळेस तिला घेऊन येतो त्या मनाने.
ती ताईला आवडली होती. काय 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 झालं?
काय नाही.
पिवळे.
काय झालं? वहिनीकडून घे बांधून. ए वहिनी बांधे.
नाही, म्हणजे तिकडे ते काय ते
अरे इकडे इतक्या बहिणी आहेत की तुझ्या.
ए पिवड्या राखी बांध, पिवड्या राखी बांध, कृष्णाला राखी बांध. ए हो, पिवड्या आली, पिवड्या आली, पिवड्याकडून घे बांधून. हो पिवड्या आले माझं पिलू पुढं.
टक्के काय म्हणते लगेच कुठली कुठली?
आ काय कुणाला लावतोय तीच कळ नाही मला, तीच विचारते मी पण. आ तिला लावायची ना?
नाही लावा नाही त्याला ते.
काय?
सगळी दम टाकतात तुला, दम टाकूनच सांगतात.
अरे नको.
त्या औषधी की मामी.
हा पिलू काय माऊ तिथं पलीकडच्या साईडला करण बसतो बर का. इकडे इकडे करण बसतो तिथं.
करंट त्याला.
माऊली हो की यांचं काय चाल? पिवड्या ए पूजा, पिवड्याला घे, पिवड्याला पिवड्याला पूजा. हो का आली ती? किती ऐकतय का कोणतरी? गुड्या तू का तिथं उभा राहिली बाळा?
असली होती की माझ्याकडे
त्या
आतमध्ये या का रुसली या?
कधी म्हणली?
काय झालं काय माहित.
तू म्हणली रेड नको, ब्लॅक नको.
चकुली गेली राखी घेऊन.
मग ते रेड मधनच आला की.
बरं राख्या कधी बांधायच्या
नाही.
त्या तिला
त्या?
होय
सांगितलं रेड आण नको तर ते
राख्या कधी
रेड आहे ना?
अरे
बांधायच्या त्या?
ये येते ते की खालनं.
म्हणजे डार्क
डार्क रेड आहे हा,
काय गेले ते खाली?
हा
चॉकलेटी मध्ये.
किती वाजले ते बघा.
लावलं दुसरं.
मलाच बसवली दोघांच्या मध्ये.
ह्या नाही बा, ह्या हाताला लावायची.
दोघांच्या मध्ये मीच बसली.
काय रा
लाव नाही तर लय हाणीन.
खरंच लावतोय का काय?
आता दोघं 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 लावते.
हा खरंच कृष्णा तू
अरे नको किशा.
कृष्णाने लावली पहिली बघा.
लावतो काय? अरे वा वा वा, बघू बघू बघू.
ए नीट लावाय, निघायच नाही परत.
ये बाबा, लावतो.
आय ती राहिली मागला का?
का तिला सोडून दे. हा, यो यो ये राधा सर यो
ये बाबा पिवड्या ये.
हा लावा लावा लवकर कृष्णा, दमाने दमाने कृष्णा.
राधाला मार.
सारखं बाबा.
तू लिपस्टिक लावतो वय?
ती शिकरण बरं का, ती त्याची गॅरंटी नाही.
नाही लावत.
ए तिला बघा आला का लावायची कुणाला लावतायत कुणाला? खिडकीतलं उंच चमकत या.
ती परत
गुडिया तू लावती बघू.
तसं लाव, मला लावायला माझ्या हातात. दे गोदू.
हे लावली
थांब, आपण रंगीबिरंगी करू सगळं.
रंगी बिरंगी करू.
रंगी बेरंगी करा एकच मिक्स आता, ह्याच्यातली त्याच्यात, त्याच्यातली ह्याच्यात. हा
नीट लाव, नीट लाव.
थांब थांब.
जास्त नसतो कुठे ठेवायचं.
कलर बघू, कलर दाखव एकदा, एक एक कलर दाखव. कोणचं कोणचं कलर आणलेत? आव
पप्पा बोलते तो.
पप्पा बोलतात वय.
पप्पा बोलतो तो.
हॅलो
गा बस.
ध्यान आता बघा की इथं सगळी आहेत.
ती मधल्या पार्टी
दोन्हीकडून नाही.
त्याच्यामुळे दोघांच्या मध्ये बसली.
बर बर, कुठं आहेत?
इकडं.
इकडे बी नाही, इकडे बी नाही, कडाला बी नाही, मधीच
आ
तसं नसतं, नीट लाव.
बसली.
होय
मला लावायचं.
होय ताई.
आई नीट होय नाही, थांब धर.
हाय ताई.
हो अयो, दोघं दोघं लावते ती.
अरे अरे दिसू दे की, दिसू दे की. अरे मला दिसत.
अरे तो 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 कसं लावतोय तो कृष्णा. अरे तू हात नको ना मध्ये घालू ग बस.
चुकती मा, चुकती मा.
व्हिडिओ चालू आहे ग बस.
गप की मग, गप की गप.
काय नीट लाव.
नगाय निघत नाही कृष्णा वाया.
निघत नाही. तुला दिसू दे मग.
मामी कस काय? हो कृष्णा, हो कृष्णा तर.
हा कृष्णा बघ.
नको आव, नको आव, नको की.
कृष्णा.
अरे माझ्या हाताचं काय चालू आहे?
लाव.
नको सारखा तुम्ही साथ सोडा.
हा धर धर.
अरे अरे गप्पा,
टोक टोक
हा
अरे
चालले, ओके टोक टोक.
लाव.
नको, अरे नको, अरे गप्पा बसा.
अरे.
ताशा
सगळे खुश.
तुझं तूच लावती वय का ग?
संपायची नाही.
हा सगळे तुमच्याकडे ती पाठ करून बसली, काय झालं?
हा.
आवाज त्यांना लय वैताग दिलाय.
कुणी
लय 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 वैताग दिलाय मला.
कृष्णाने कृष्णाने सागर एकीकडनं, कृष्णा एकीकडनं.
कुणी? होय कृष्णा, घरात आता अंधार दिसायला लागला, अंधार दिसायला लागला.
हा, हे लावून लाव.
कृष्णा स्वतःनेच राख्या बांधून घेतल्या, अजून वावळायचंय, राख्या बांधायच्यात. हा ताशाने कोणची ही लावली वय? मी म्हणलं तुला आधी म्हणलं का नाही तीच लावू. बघू नीट असं दाखव, छान दिसते की.
जिथं रंगीवलंय सगळं हातात सगळं.
कुणी?
हे.
<laughs> ओके, लावतोय कसा.
हो का इथं सांडली.
सांडली पण का? अरे वा वा, उद्घाटन केलं चटईचं पण नखपालीचं पण.
वाणी.
कृष्णाने.
होय का, भारी लावली, छान दिसती या.
काम करायचंय.
हा, काय नाही करायचं आता, फराळीचं डायरेक्ट उपासच सोडते मी.
काय करायचंय का? कोणाला ना खायचं.
हा, काय झालं, काय झालं?
काय ना पूजाला मला कळलं.
तुम्हालाच कळलं वय, जाऊ द्या. मन्या पण आला. काय करतो?
ते म्हणल्या तू उपास होणार, बाकीच्यांनी काय करायचं?
नाही नाही.
ही नाही आता ही वाली म्हणते.
हा, भारी भारी. ए, ना, कसली भारी, काय सांगू तुला. ती चमक खान.
असू दे, आता आणले म्हणल्यावर मग काय? हा,
जा गावात ती गाडी घेऊन जा.
मामा.
जाण घेऊन ये.
जा मोठ्या गाडीत त्या.
आत्याला दाखव.
काय ग बा? अयो बाबा, चष्मा घालतोय मामाचा, मामाचा चष्मा घालतोय होय. हे पिल्लू.
ते लाव, ते लाव.
मोडा ना.
चला.
मामा मारते ती आत्याला.
ते वरून लाव. ते सुटू.
नंबरचा चष्मा आहे बाबू. अयो, फुटला फुटला.
चष्मा. बाबूच्या नादात चष्मा तुटला.
बघू बघू पूजा, नंबरचा चष्मा आहे, मोबाईल याच्याशिवाय दिसत नाही.
मोबाईल चष्मा दिसत नाही.
मोबाईल याच्याशिवाय दिसत नाही.
दुसरं मला माझ्या भावाला कसं म्हणताय?
अहो म्हणजे वाचायला बातम्या ही असतात ना, ती वाचतात ना, बारीक अक्षर, बारीक अक्षर दिसत नाही.
भावाला डायरेक्ट
मी नावच सांगते आता.
अहो बारीक अक्षर दिसत नाही वहिनी.
डायरेक्ट म्हणताय की.
ए चला बाहेर. मोबाईल म्हणजे कुठे गेलं भाऊ तुझं? हा ए, बघितलं का हे बाहेर इकडं कसं यांचं चाललंय या?
अरे ताई म्हणतात चष्माशिवाय दिसत नाही.
इकडं हे दोघ जण बापल्याक बसले ती. आहो पिवड्याने तुमचा चष्मा घेतला होता, म्हणलं पुढची पडली ती, मामाला चष्मा आपलं चष्म्याशिवाय मोबाईल दिसत नाही, म्हणजे त्याच्यातलं अक्षर दिसत नाही असं म्हणायचं होतं.
दिसायचे पंचायत परत.
इकडे ही दोघ जण बसले ती बघा, काय गप्पा चालल्यात मग? होय काय? हा काय काय? हा होय. आणि इकडे या दोघांच्या गप्पा चालल्यात, भावा भावांच्या. हा
बाहेर काढून काय
राखी बांधायच्या आधी गिफ्ट बघायचं.
हे तसं असतं व्हय कुठं राखी बांधायचं मग गिफ्ट घ्यायचं.
नाही नाही, मला काहीतरी डाऊट येतोय. हातात दे की माझे फक्त असं अंदाज अंदाज
अरे मेकर बाय your son मीच केलंय ते तयार, टेन्शन नको घेऊ. लय
सामान
काय आहे या?
खतरनाक गिफ्ट आहे, लय खतरनाक गिफ्ट आहे.
सामान गोळा करा, आपणच घेतो.
मी अंदाज म्हणला. पिशवीत पिशवी, बॉक्स बॉक्स.
ए लाईट लावा ते सर, लाईट
हा.
या.
जायला लागले.
काय काय काय?
ए ह्याला बांधा, ह्यांचा की कार्यक्रम चल.
त्याला बांधली या.
आणि ती
आधी
ए
पिवड्या आहे की.
आधी पांडू काकाला.
बांधली बांधली, उठ.
पिवड्या
थांब थांब.
टुक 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 कसले आले.
काय आलं? पिवडे पिवडे पिवडे.
हो यो.
माझं झालं, तुझं तुला बांधतो.
मम्मी, त्यात तेल वत.
अरे थांब, ते व्हिडिओ होऊ दे बाबा, व्हिडिओ झाल्यावर हे कर.
चिलुपरी कुठे गेली?
नाही, तेल तेल त्याच्यातलं संपलं ना.
नाही. अय.
तेल वत, त्यात तांदूळ पण पडलं.
ए ह्याला बांधा रे.
काय
मामा, टोपी कुठे?
अख्ख्या ह्याच्यात ते रडत बसल, बोंबलत बसल.
टोपी कुठे?
मा मोबाईल.
ए तात्या, लाईट कॅमेऱ्याच्या मागणं का कॅमेऱ्याच्या पुढं असते?
हा, चला.
तांदूळ तांदूळ.
अरे थांब की, बांधू तर दे.
डोक्यावर टाक.
हा, थांब
डोक्यावर टाका.
टाकते का?
ये ये.
टाक, दिला फेकून.
दिलं टाकून.
हा, थांब थांब थांब.
हा, आता काय द्यायचं?
आ.
आता राखी बांधा, राखी बांधा.
थांबा थांबा, ए थांबा थांबा, ए. एक नोट सगळ्यांना फिरवायची.
पेढा कुठे पण?
हा, चला, थांब रे बाबू.
थांब, कुठे इथं आहे ना छकू, इथं इथं गुडीच्या मागे.
थांब आहे ती.
हा, धर.
तो बघा की, इकडं बघा की.
बहिणीची तो तिकडं
माग माग.
बघ, बहिणींची लाईन.
हा.
आ?
इकडं बघा की.
थांबा थांबा,
माग
काय कर?
सगळ्यांना एक एक टाकायच्या.
माग.
अजून कोण आहे?
सगळ्यांना एक एक. हा,
एवढ्याच होय.
बरं धरा.
आणि तर लाईन बघतो का केवढी या.
लाईन लावली इथं.
बहिणींची लाईन.
थांबा थांबा थांबा.
पेढा पेढा राहिला, पेढा.
दुर्गा राहिली.
थांबा. हा, धर. किती लाईन आहे बघा, लाईन बघ, धर.
तिलाच बांधली बाई.
धर.
हा.
ती रडती बांधला.
हा, चला, पहिले आता आपण हा पिवडी बांधत पहिले.
एक एक सगळ्यांना.
पिवड्या बांध, पिव बांध, बांधा बांधा, लवकर बांधा बांधा बांधा, बांध बाबू बांध
आणला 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 पेढा, पेढा आणला, आणला पेढा.
मला व्हिडिओ पळवावाच लागतोय फास्ट मध्ये.
बांध. हा, काय आता बघ की, आता म्हणलं आता तिकडे रानात जाते काय. तू बस की का. हा, चला, हात लावा. हा, ए कृष्ण खा,
ए खा.
पुढं सर.
कृष्ण खा खा.
थांब थांब चार.
आ आ आ, तीच खाती आधी.
चार. हा, चार चार.
आ आ आ आ, अगं बाबू माझ कसं दादा ए खा.
चला खा.
त्या हाताने चार पिवड्या, त्या हाताने ती ती चार, ती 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 चार. हा, चारा चारा.
एक एक पेढा द्यायचं म्हणलं तुझ्या पोटाला काय होईल?
ए खाके रताया एकट्याने किती किती चॅप्टर. चला उठ.
हा, हात बघू राखीचा तुझा.
अरे पिवड्या किती पुढे.
ए ए, ववळ ववळ.
हा, हात लाव, हात लाव, नुसतं हात लाव.
हा हा, चला, इकडे बघा, इकडे बघा. पिवड्या इकडे बघ, पिवड्या इकडे बघ. ए रा, इकडे बघा. फोटो काढू दे म्हणाली.
पेढा
माग सर, माग सर, फोटो फोटो. ए कृष्णा इकडे बघ. ए हात लाव, हात लाव. ए ए, दोघं एकत्र बसा जा.
झालं का पेवड्याचं?
अगं पाहता का?
कुठं लाईन लावतो?
हा?
तिथं बस, लाईन
ए,
चल चल चल
लावतो.
या इथं, इथं या.
चल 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 चल, एकटा राहील.
बघ पेढ्याचा बॉक्स मै धर ग.
हा, फिरव आता.
बसा बसा बसा.
संघाचा असून द्या दोघांचा.
संघ संघच,
बस पलीकडे.
संगच बसा.
पुन्हा आग माग आगन गाडी नको.
हा,
चला, घ्या घ्या बांधून.
हा हा हा, दुसरा दादा.
आमचा नंबर कधी यायचा तात्या?
बांधून घ्या.
होय र, आमचा नंबर कधी यायचा?
काय करतो हा? येईल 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 येईल.
ह्यांचा नंबर झाला, ह्यांचा नंबर
आपण
धर तुझी राख.
झाल्याशिवाय नाही.
पिल्या.
चला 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 चला.
ओ बघा की कसलं भारी दिलंय त्याला.
कृष्ण, अयो कृष्णा, पिवडे पैसा मला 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 मला.
घेतलं. नको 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 दादा, एकच आहे, एकच आहे.
एक एक. ए, आईच्या, कसले पोरगे बघितलं का? हिने हाणलं हिला पैसे घेतले म्हणून.
हा, आता या दादाला बांध. इकडं सर, अलीकडं सर.
गावात.
ह्याला बांधायची ठेव ती परत परत
लय खतरनाक आहे बाबा हे पोर.
ती माझ्यापाशी राहू द्या.
काय चाललंय तात्या, काय चाललंय?
हा, कुठं काय नाही, पेड्याला मुंगळा लागला होता, त्याला काढाय दिलाय.
हा काय होय, हळूहळू इथून पेड उचलत या.
नाही, इकडे बघ. ए गुड्या, इकडे बघ.
गुड्या बसली आता राखी बांधायला.
गुड्या, इकडे बघ.
या तिला ती बघती तर आ म्हणती काय तिकडून घे ना, तिकडून घे ना,
ए चला चला लवकर, व्हिडिओ लय मोठा होतोय रे.
कुठून ग मम्मा?
तिकडून घे ना, फोटो पण काढणार लेकरांचं,
चला पटा पटा पटा.
हाताला बांधायची ताई.
लेकरांचं सगळ्यांचं. हा माऊली दिसत नाही इथून, तिथं जा बाळा.
ताई त्या काय
हा
बाळा एक एक
भूक लागली इथं, सकाळी खाल्लेलं का वाम्या.
खरंच वहिनी.
ऐ, ताट ए, एक मिनिट.
चला काका ववाळीला.
नको मला.
हा चला, ए फोटो इकडे बघा.
ताई,
कोणच बघ ना. हा चला, ओके, व्हेरी गुड.
काय म्हणताय?
बारकेली पोरं शंभर शंभर द्यायला लागली माझ्याकडे रुपये.
100ची नोट भेटली.
हा,
नाही नाही, असं कर, असं कर, 100ची नोट आहे. Wow wow.
राहू दे, राखी बांधल्या होती तिला.
वेटिंगला थांबले.
सर आता तुझं काम झालं.
ए ए ए, पुढे चल, पुढे सर, तू तू आता माग सर.
ती पलीकडे जाऊन दे, पलीकड पलीकड.
सांगितलं नाही म्हणशील.
हा टेक टेक, गो गो.